किंवा माझी लाडकी बहीण एक अत्यंत महत्वाकांक्षी योजना महाराष्ट्र सरकारने घोषित केली आहे. या योजनेच्या अंतर्गत आता काल त्यात काही बदल करण्यात आले आहे. 21 वर्षापासून 65 वर्षापर्यंत ज्या महिला आहेत या महिलांना 2.5 लाख रुपयाच्या आत ज्यांचं उत्पन्न आहे 1500 रुपये महिना देण्याचा निर्णय घेण्यात आलाय. यामध्ये 5 एकराची जी अट टाकली होती, भाऊ 5 एकराची जी अट टाकली होती ती अटही काढून टाकण्यात आलेली आहे. आणि नाही आणि दुसरं हे देखील काल सांगण्यात आलेलं आहे, आपण जाहीर केलं आहे, 15 दिवस नाही 60 दिवस अर्ज करण्याकरता दिलेले आहे. 60 दिवसामध्ये जे अर्ज करतील त्यांना 1 जुलैला त्यांनी अर्ज केला असं समजून दोन्ही महिन्याचं पेमेंट मिळेल. ऑगस्ट नंतर जे अर्ज करतील त्यांना ते अर्ज करतील त्या दिनांकापासनं या संदर्भातलं पेमेंट मिळेल. अशा प्रकारचा निर्णय हा करण्यात आलाय. यासोबत डोमिसाईलचा दाखला हा एक प्रश्न त्या ठिकाणी निर्माण झाला होता. योजना राज्यातल्यांना करताच आहे, त्यामुळे काहीतरी आपल्याकडे पाहिजे आणि म्हणून त्याला पर्याय देण्यात आले आहेत की नवऱ्याचा जन्म जर राज्यातला असेल त्याचं जन्माचं सर्टिफिकेट चालेल, रेशन कार्ड 15 वर्षाचं असेल ते रेशन कार्ड चालेल, मतदार यादीतलं नाव असेल ते मतदार यादीतलं नाव चालेल, असे अनेक पर्याय दिलेले आहेत. त्यामुळे आता रांगांमध्ये उभं राहून बरं इन्कम सर्टिफिकेटचं देखील क्रायटेरिया आता काढून टाकला. जवळपास आपले केशरी कार्ड आणि पिवळे कार्ड याच्यामध्ये राज्याचे 7.5 कोटी लोक जवळपास कव्हर होतात. त्यांच्याकरता आता इन्कम सर्टिफिकेटची अट काढून टाकण्यात आली. त्यांच्याकडे जे रेशन कार्ड आहे त्यांना त्या रेशन कार्डावरच ही योजना या ठिकाणी मिळणार आहे. निश्चितपणे मी या माध्यमातून आमच्या सर्व भगिनींना विनंती करतो, कोणीही एजंटच्या नादी लागू नका. कोणी जर एजंट येत असेल तर तक्रार करा. अमरावतीमध्ये एका सरकारी कर्मचाऱ्याने गडबड करण्याचा प्रयत्न केला, काल त्याला नोकरीतनं काढून टाकलं, सस्पेंड केलं आणि त्याला बडतर्फ देखील करण्याचा विचार राज्य सरकार करत आहे.
यासोबत सेतू केंद्र वगैरे यांनी किंवा आपल्या अंगणवाडी सेविका असतील या सगळ्यांनी या योजनेमध्ये मदत करावी म्हणून प्रति व्यक्ती किंवा प्रति फॉर्म 50 रुपये राज्य सरकार त्यांना देणार आहे आणि याच्या वरचे पैसे जो सेतू केंद्रवाला घेईल आणि तशा प्रकारचा पुरावा मिळेल त्यांचं सेतू केंद्र रद्द करण्यात येईल, हाही निर्णय घेण्यात आला. सगळे ऑर्डर काढलेले आहेत, त्यामुळे पारदर्शी पद्धतीनं हे करण्याचा आपला प्रयत्न आहे. अर्थात सुरुवातीच्या काळात काही अडचणी येतात, कारण शेवटी आपण ऑनलाईन पद्धतीनं या सगळ्या गोष्टी ऑफलाईनही चाललाय, पण ऑनलाईन जेवढं होईल तेवढं जास्त लवकर आपल्याला पैसे देता येतील, त्यामुळे जेवढं जास्तीत जास्त ऑनलाईन करता येईल तेवढा आपला प्रयत्न आहे. आता हे खरं आहे की एकाच दिवशी खूप लोक तुटून पडतात त्याच्यावर, किंवा खूप सेतू केंद्रवाले एका वेळी जेव्हा लॉग इन करतात तर सुरुवातीच्या काळामध्ये काही काळ आपल्याला ते सर्व्हर स्लो झाला आहे वगैरे असं पाहायला मिळतं. आता त्याही अडचणी काढल्या, जिथे अडचणी दिसत आहेत त्या अडचणी दूर करण्याचा आपला प्रयत्न आहे. त्यामुळे निश्चितपणे ऑगस्ट महिन्यापासनं माझी लाडकी बहीण, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना, या योजनेचे पैसे हे लाभार्थ्यांचे. आणि एक मोठी मागणी येत होती की याचा मिसयूज होऊ नये म्हणून एका कुटुंबामध्ये 2 महिलांना देण्याचा निर्णय झालेला आहे. एक विवाहित असेल तर एक अविवाहितला देखील देण्याचा निर्णय त्या ठिकाणी झालेला आहे. त्याच्यामुळे याच्यात कुठली डिस्पॅरिटी किंवा आम्ही कुटुंब नियोजन करून चूक केली का असा जो सवाल येतो.
तर मित्रांनो, पाहिलेलं असेल आपण की उपमुख्यमंत्री यांनी स्वतः सांगितलेलं आहे की तुमचा जो ऑनलाईन फॉर्म आहे तुम्ही ऑफलाईन पद्धतीनं अंगणवाडी सेविकांकडे किंवा सेतू सुविधा केंद्र जे असतील तेथे जाऊन देखील तुम्ही भरू शकता. त्या ठिकाणी तुम्हाला कुठलेही पैसे द्यायची गरज नाही. तर त्याच संदर्भात GR जो आहे उल्लेख करण्यात आलेला आहे, त्या ठिकाणी सुधारित GR देखील त्यांनी प्रसिद्ध केलेला आहे. या आलेल्या सुधारित GR वरती आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये व्यवस्थित माहिती पाहणार आहोत. हा GR मी आपल्या टेलिग्राम चॅनलवर देऊन देईल. टेलिग्राम चॅनलची लिंक या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देण्यात आलेली आहे. तर या ठिकाणी बघा मित्रांनो, जे सेतू सुविधा केंद्र आहे त्यांना प्रोत्साहन दिल्या जाणार आहे. या ठिकाणी बघा मित्रांनो, सदर योजनेअंतर्गत मोबाईल ॲपद्वारे ऑनलाईन अर्ज सादर करण्यासाठी अंगणवाडी सेविका यांना लाभार्थ्यांची अंतिम यादी प्रसिद्ध झाल्यावर एकूण पात्र लाभार्थ्याचे अर्ज सादर केल्याप्रमाणे प्रति पात्र लाभार्थी रुपये 50 याप्रमाणे प्रोत्साहन भत्ता देण्यात येईल. सदर शासन निर्णय दिनांक 2/7/2024 24 रोजीच्या माननीय मुख्यमंत्री महोदय यांच्या अध्यक्षतेखाली झालेल्या बैठकीत घेतलेल्या निर्णयानुसार निर्गमित करण्यात येत आहे. सदर शासन निर्णय महाराष्ट्र शासनाच्या maharashtra.gov.in या संकेतस्थळावर उपलब्ध करण्यात आला असून त्याचा संकेतांक असा आहे. हा शासन निर्णय डिजिटल स्वाक्षरीने साक्षांकित करून काढण्यात येत आहे. तर बघा मित्रांनो, जे पात्र लाभार्थी असतील त्यांचेच पैसे या ठिकाणी प्रोत्साहन भत्ता म्हणून त्या ठिकाणी दिल्या जाणार आहेत. किती रुपये दिले जाणार आहेत तर प्रति पात्र लाभार्थी 50 रुपये याप्रमाणे. या जो ॲप आहे त्या ॲपनुसार अर्ज दाखल करण्यासाठी सांगितलेला आहे. तुम्ही देखील ॲपद्वारे ऑनलाईन पद्धतीने अर्ज भरू शकता किंवा डायरेक्टली अंगणवाडी केंद्रामध्ये जाऊ शकता. तुम्हाला कदाचित वाटत असेल तर फॉर्म भरताना चुकेल, अपात्र होईल अशा पद्धतीची शंका जर येत असेल तर तुम्ही अंगणवाडी सेविका यांच्याकडे जाऊ शकता किंवा सेतू सुविधा केंद्रावर देखील जाऊन सदर फॉर्म भरू शकता. तर आता मित्रांनो, एवढे जण महाराष्ट्रामधून अर्ज भरणार, ऑब्व्हियसली त्या ॲपमध्ये एरर येणार किंवा हँग होणार, त्यामुळे तुम्ही त्यांच्याकडे देखील म्हणजेच सेतू सुविधा केंद्र किंवा अंगणवाडी सेविका यांच्याकडे जाऊन फॉर्म भरू शकता. बऱ्याचशा अटी त्यांनी या ठिकाणी रद्द केलेल्या आहेत, बरेचसे बदल त्यांनी या ठिकाणी या योजनेमध्ये केलेले आहेत. खूप साऱ्या या ठिकाणी सुलभतेनं फॉर्म भरण्यासाठी सुविधा करून दिलेल्या आहेत. आजच्या तारखेमध्ये स्वतः उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस जी यांनी सांगितलेलं आहे की एका कुटुंबामधील 2 महिलांना अर्ज करता येणार आहे. अविवाहित महिला असेल तर तिला देखील अर्ज करता येऊ शकतो आणि विवाहित महिला दुसरी जरी असेल त्यांना देखील अर्ज करता येणार आहे. त्याचाच हा GR देखील आलेला आहे. पहा, सुधारित GR आलेला आहे. या GRचं संपूर्ण विश्लेषण या GRचं पुढच्या नेक्स्ट व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत. पण सध्या मित्रांनो, पावसाळी अधिवेशनामध्ये स्वतः उपमुख्यमंत्रीजी यांनी जी माहिती दिलेली आहे तीच माहिती या ठिकाणी तुम्हाला सांगितलेली आहे मी, कारण की ही माहिती देणं आपल्यासाठी खूप महत्त्वाचं होतं. बरेच जणांचं कन्फ्युजन होत आहे की फॉर्म बद्दल वगैरे ॲपद्वारे तुम्हाला फॉर्म भरायचा आहे. तर जवळपास त्यांनी आता 31 ऑगस्ट पर्यंत मुदतवाढ दिलेली आहे आणि जर तुम्ही 31 ऑगस्ट पर्यंत फॉर्म भरला तर तुम्हाला 1 जुलै पासूनच पैसे भेटणार आहेत. 2 महिन्याचे तुम्हाला पैसे या ठिकाणी मिळणार आहेत. जुलै महिन्याचे आणि ऑगस्ट महिन्याचे 3000 रुपये तुम्हाला भेटणार आहेत. 1 जुलैला फॉर्म भरला असं या ठिकाणी काउंट केलं जाणार आहे. तर हे पैसे तुम्हाला ऑगस्ट मध्येच किंवा ऑगस्ट त्यांची जी प्रक्रिया आहे ती पूर्ण झाल्यानंतर तुम्हाला तुमच्या खात्यामध्ये पैसे भेटून जातील. असे जे 1500 रुपये त्यांनी जाहीर केलेले आहेत ते तुम्हाला प्रत्येक महिन्याला मिळणार आहेत. जर तुमचे काही प्रश्न असतील तर कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून नक्की विचारा. तर मित्रांनो, तुम्हाला जर हा सदर PDF वाचायचा असेल तर आपल्या टेलिग्राम चॅनलवर मी हा PDF देऊन देईल. टेलिग्राम चॅनलची लिंक या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देण्यात आलेली आहे. धन्यवाद.